राष्ट्रीय मानव अधिकार आयोग भारत प्रमाणपत्र मानव अधिकार शपथने प्रमाणित केलेले सदस्य तसेच सत्यशिवशंभू मराठा स्वराज प्रतिष्ठान राजगडचे आधारस्तंभ अमित आदमाने व नितीन भरम, संस्थापक अध्यक्ष राजगड यांच्याकडे आलेल्या शोषित पीडित नागरिकांचे मानवी हक्क त्यांना मिळणे कामी तक्रार आली होती. त्याचा सलग चार महिने अमित आदमाने, नितीन भरम व त्यांचे सहकारी हे सातत्याने पाठपुरावा करत होते. तसेच सातारा जिल्हा व खंडाळा तालुक्यातील उपअधीक्षक भूमी अभिलेख खंडाळा महाबळेश्वर वाई कोरेगाव तालुका डॉक्टर शैलेश साठे यांच्याशी अमित अदमाने व नितीन भरम यांनी संपर्क साधला. त्यांना सर्व सत्य परिस्थिती सांगितली. त्यावेळेस साहेबांनी तात्काळ त्यांच्या अधिपत्याखाली असलेल्या अधिकाऱ्यांना आदेश देऊन शोषित पीडित व्यक्तीस तात्काळ न्याय देण्याचे आदेश दिले. त्यांच्या या कामगिरीबद्दल मानव अधिकार तसेच सत्यशिवशंभू मराठा स्वराज्य प्रतिष्ठान राजगड यांच्यातर्फे खूप खूप आभार. या कामगिरीमुळे त्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देण्यात आल्या.